कुछ नशा तिरंगे की आन का है, कुछ नशा मातृभूमि की शान का है. हम लहराएंगे हर जगह ये तिरंगा, नशा ये हिंदुस्तान की शान का है, नशा ये हिंदुस्तान की शान का है. 79व्या स्वातंत्र्य दिनाच्या तसेच MCN news मराठीच्या 12व्या वर्धापन दिनाच्या सर्वांना हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक मीर ख्वाजा उर्दू वेलफेअर व शिक्षण मंडळ हिवरखेड द्वारा संचालित मौलाना अबुल कलाम आझाद उर्दू माध्यमिक विद्यालय आणि युनुस अली कनिष्ठ महाविद्यालय, अडगाव, तालुका तेल्हारा, जिल्हा अकोला. शोएब अली युनुस अली मीर साहेब, संस्था अध्यक्ष, मीर ख्वाजा उर्दू वेलफेअर व शिक्षण मंडळ हिवरखेड. कामिल अली शोएब अली मीर साहेब, संस्था सचिव, मीर ख्वाजा उर्दू वेलफेअर व शिक्षण मंडळ हिवरखेड. शहाब अली शराफत अली, मुख्याध्यापक, तसेच सर्व शिक्षकगण आणि शिक्षकेतर कर्मचारी वर्ग. MCN news Marathi बातम्या आणि जाहिरातीकरिता संपर्क दीपक रेडे, आडगाव बुद्रुक सर्कल. संपर्क क्रमांक 8975394191.